NANDED जिल्ह्यात पुन्हा पावसाचा हाहाकार सुरू, अनेक गावात पाणी शिरले,नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षितस्थळी हलवले. जिल्ह्यातील सतरा मंडळात अतिवृष्टीची नोंद असून तेलंगणातील निसा निजामसागर, श्रीरामसागर धरणाचे दरवाजे उघडले आहेत. नांदेड जिल्ह्यातील पंधरा दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाने हाहाकार सुरू झाला आहे. काल दुपारपासून नांदेड जिल्ह्यातील नायगाव, देगलूर, बिलोली, धर्माबाद, मुखेड, कंधार तालुक्यात पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. या तालुक्यातील सतरा मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. कंधार तालुक्यातील चिखली व नायगाव तालुक्यातील नरसी गावामध्ये पाणी शिरल्याने रस्त्याच्या बाजूला असलेले दुकान व वाहने यांचे प्रचंड नुकसान झालं आहे. देगलूर तालुक्यातील मेदन कल्लूर या गावात नदीचे पाणी शिरले आहे. शेजारी असलेल्या तेलंगणा राज्यातील निजामसागर धरणाचे चोवीस गेट उघडून एक लाख नव्याण्णव हजार चौरे दोनशे चौवेचाळीस क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर श्रीरामसागर प्रकल्पाचे एकोणचाळीस दरवाजे उघडून दोन लाख शहात्तर हजार क्युसेक वेगाने गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद, बिलोली, देगलूर या तालुक्यातील नदीकाठच्या गावातील लोकांना प्रशासनातर्फे सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. नागरिकांनी सखोल पाण्यात किंवा कमी उंचीच्या पुलावरून जाण्याचे टाळावे व नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आला आहे.
नमस्कार. देगलूर तालुक्यातील जे सर्व नदीकाठचे गावे आहेत त्यामध्ये मुख्यतः मेदनकलूर आहे, तमलूर आहे, सागीउमर आहे, शे शेवाळा आहे, या सर्व आणि इतर जे गावे आहेत या गावकऱ्यांना माझी सर्वांना विनंती आहे की जेव्हापासून दुपारपासून आम्हाला निजामसागरच्या गेटमधून पाणी सोडलेलं आहे असा निरोप ज्यावेळेस कळाला तेव्हापासून आपण आपल्या सर्व मशिनरीमार्फत आपल्याला आव्हान करत आहोत की आपण गावातले जे सुरक्षित स्थळं असतील किंवा गावातले जे सकल भाग असतील त्या इथून आपल्याला निघायचं आणि सुरक्षित स्थळी जाऊन थांबायचं आहे किंवा दुसऱ्या गावामध्ये जिथं आपली सोय होईल तिथंच आपल्याला जाणं गरजेचं आहे. कारण तेलंगणामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे. देगलूरमध्ये पण आपल्या दुपारपासनं संततधार चालू आहे. अशा वातावरणामध्ये सर्वांना विनंती आहे की आपले जुनी हिस्ट्री पाहता जे काय आपले बुडी क्षेत्र आहेत किंवा जे नदीकाठचे गावे आहेत अशांना मागच्या सोमवारी जसं लेंडीचं पाणी आणि इकडं मांजराचं पाणी दोन्हीचं मिक्स होऊन काही गावातली शेती वगैरे गेली होती, काही काही गावात पाणी आलं होतं, तशी यावेळेस परिस्थिती होऊ नये यासाठी आणि आपल्या सर्व मालमत्तेचं असेल, जे इथंच असेल, जनावरांचं असेल, रक्षण करण्यासाठी सर्व मशिनरीमार्फत प्रयत्न करण्यात येत करण्यात येत आहे. तरी पण मी पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना आवाहन करतो की पाऊस काय अजून थांबलेला नाही किंवा अजून पावसाचा इशारा मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. त्यामुळे सर्वांना विनंती की आपण सुरक्षित स्थळी जिथं आपली सोय होत असेल अशा ठिकाणी जावं आणि प्रशासनास मदत करावी एवढी विनंती. धन्यवाद.
साडेबारा वाजलेले आहेत. गावाच्या वेशीवर येऊन साहेब सगळ्यांना सूचना देत आहेत, तर सूचनेचे पालन सगळ्यांनी करावं.